amaravati जिल्ह्यातील भाजप शिंदे गटाच्या नेत्यांना आमदार रवी राणा यांनी कडक इशारा दिला आहे. जे अधिकारी आणि कार्यकर्ता प्रामाणिकपणे एनडीएच्या घटक पक्ष म्हणून नियमाचं पालन करणार नाहीत त्यांच्यावर एनडीएच्या माध्यमातून कारवाई करण्यात येणार असल्याचं राणा म्हणाले. आगामी काळात एनडीएतील सर्व घटक पक्षांनी खासदार नवनीत राणा यांच्या व्यासपीठावर दिसावे आणि खासदार नवनीत राणा यांचा एनडीएचा घटक पक्ष म्हणून प्रचार करावा असंही ते म्हणाले. पक्षाविरोधात प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्यांवर कारवाई करण्याबाबतही राणा म्हणाले.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आणि या पुन्हा सांगतो, जेवढे विरोधक एनडीए मध्ये राहून एनडीएच्या उमेदवाराचा विरोध करताय, मी तुम्हाला सांगतो, मलाही रवी राणा म्हणतात, त्यांना एका मंचावर बसून नवनीत राणाचा प्रचार करायला लावील, हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो.